अंबरनाथमध्ये एकशे सत्तर वर्षाचं जुनं आयुर्वेदिक औषध असा हैदराबादचा 'फिश प्रसादम' मोफत अस्थमा ट्रीटमेंट कॅम्प शुक्रवारी गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. दमा रोगावर हैदराबाद येथील आयुर्वेदिक औषध हे मुरेल माशाच्या तोंडात ठेवून आणि शाकाहारी लोकांसाठी केळीतून दिले जाते. हा मासा केवळ मृग नक्षत्रातच दिसून येतो, म्हणून मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर या कॅम्पचे आयोजन केले जाते असे अभिजित करंजुले पाटील यांनी सांगितले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लाखो रुग्णांनी या कॅम्पचा लाभ घेतलाय. एकशे सत्तर वर्षाच्या आयुर्वेदिक औषध परंपरेने लाखो रुग्णांचा दमा बरा करण्यात येणारा हैदराबादचा 'फिश प्रसादम'चा लाभ नागरिकांना मिळावा यासाठी भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पला देशभरातील अनेक राज्यांमधून हजारोच्या संख्येने नागरिक दमा रुग्णाचा लाभ घेण्यासाठी आले होते. यावर्षी या अस्थमा ट्रीटमेंट कॅम्पचं सातवं वर्ष असून सर्वच गोरगरीब लोकांना हैदराबाद येथे जाणे येणे शक्य होत नसल्याने अशा दमा रुग्णांना अंबरनाथमध्ये निःशुल्क सेवा देण्याच्या संकल्पनेतून अस्थमा ट्रीटमेंट कॅम्प हा उपक्रम सुरू करण्यात आला. या औषधाने दमा, खोकला, थकवा, अस्थमा संबंधित सर्व आजार, पोटदुखी, जुने आजार, कावीळ, नसांचे दुखणे, त्वचेचे विविध आजार बरे होतील असा गेल्या अनेक वर्षाचा खात्रीलायक अनुभव आहे. या उपचाराकरिता मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक, लातूर, औरंगाबाद तसेच भारतातून अनेक ठिकाणाहून रुग्ण आले होते. आर्थिक परिस्थिती आणि वेळेनुसार अनेकांना हैदराबाद येथे जाऊन तेथे दोन ते चार दिवस राहून हे उपचार घेणे खर्चिक असतात. त्यासाठी मुंबईजवळील thane जिल्ह्यातील अंबरनाथमध्ये ही एक सुवर्णसंधी आहे असे काही नागरिकांनी सांगितले.
गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान तसेच भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहरातील सर्वच कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीने एकजुटीने या ठिकाणी गेल्या सात वर्षापासून अंबरनाथमध्ये मोफत अस्थमा ट्रीटमेंटचा हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो. विशेषतः आपल्या सर्वांनाच ठाऊक असेल ही हैदराबादची जवळपास पावणे दोनशे वर्ष जुनी अस्थमावरती उपचार करायची ही पद्धत आपल्या सर्वांनाच एक कल्पना असेल. मच्छीच्या छोट्या मच्छीच्या तोंडावर औषध लावून ती जिवंत मासळी गिळून त्या ठिकाणी अस्थमावरती उपचार त्या ठिकाणी केला जात होता. आम्ही तिकडच्या आयुर्वेदिक गुरुजींना त्या ठिकाणी विनंती केली आणि अंबरनाथमध्ये देखील तो कार्यक्रम आपण आपण आयोजित करतो. प्रामुख्याने मृग नक्षत्राच्या सुरुवातीच्या अठ्ठेचाळीस तासातच हा कार्यक्रम केला जातो आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज जवळपास बत्तीस हजार रुग्णांना याचा लाभ मिळाला आहे. आपण देखील या ठिकाणी पाहू शकता, खूप मोठी संख्या नागरिकांची या ठिकाणी आली आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांनाच विनंती करतो की हा जो अस्थमा जो आपला एक जो फुफ्फुसांचा आजार आहे हा संपूर्ण आपल्याला समाजातून हा काढून फेकायचा आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती, आपल्या सर्व नातेवाईकांना, मित्र कंपनीला अशा कार्यक्रमाची माहिती द्या. हा सालाबादप्रमाणे होत असतो. या पुढच्याही वर्षी ह्याच जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये कार्यक्रम होईल. नक्की आपण आपल्या नातेवाईकांना याच्याबद्दल कल्पना द्या, मित्रांना कल्पना द्या. आणि तसेच ह्या कार्यक्रमाला ज्या ज्या का लोकांमुळे कार्यक्रम हा त्या ठिकाणी यशस्वी होतो, आमच्या सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, स्वयंसेवक असतील, या आयुर्वेदिक डॉक्टरांची टीम असेल, या सर्वांनाच मी धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होतो.
या ठिकाणी मी गेल्या वर्षी पण भेट दिलेली होती. या ठिकाणी गुलाबराव करंजुले आणि अभिजित करंजुले आप्पांच्या मार्फत दरवर्षी रोहिणी मृग नक्षत्र सुरू होताना ही ट्रीटमेंट दिली जाते आणि यासाठी हैदराबादला भरपूर लाईन लागते, लोकांना जाता येत नाही. तर maharashtra त आपल्या ह्या अंबरनाथमध्ये या ठिकाणी आप्पांनी आणि अभिजितने सर्वसामान्य लोकांना जे हैदराबादला जाण्याच्या ती सुविधा इथं उपलब्ध करून दिलेली आहे आणि फार लोकांनी याचा आता आपण पाहिलं भरपूर लोक ह्याचा उपयोग करून घेत आहेत. निश्चित त्याचा फायदा होत असेल. त्याच्याबद्दल माझ्या ह्या अशा चांगल्या कार्यक्रमासाठी आणि सर्वसामान्य लोकांना ज्यांना हैदराबादला जाणं परवडत नाही, कारण लोकांची श्रद्धा असते, कुठं असं काय असलं मोफत असल्यानंतर महत्त्व कळत नाही, परंतु या ठिकाणी मला पण मी पण माझ्या दोन चार जणांना बोलून घेतलेलं आहे इथं, म्हणून मी खास त्यांनी बोलल्यानंतर आलो. तर आता असे स्तुत्य कार्यक्रम आहे, सर्वांनी याचा जास्तीत जास्त काय हानिकारक काही दिसत नाही, त्याच्यामुळं सगळ्यांनी याचा सहभाग घेऊन उपयोग करून घ्यावा, निश्चित त्याचा फायदा होईल. अशा या त्यांच्या कार्याबद्दल अभिजितला आणि आपणला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अनेक या राज्यातून मी बघितलं की बऱ्याच लांबून लांबून लोक आलेले आहेत की स्वतःला दम्याचा, अस्थमाचा किंवा फुफ्फुसाच्या संदर्भातला कोणताही आजार असेल अशा पेशंटला ट्रीटमेंट देण्यासाठी अनेक लोक सकाळपासून या ठिकाणी उभे आहेत आणि आपण सर्वजण ती ट्रीटमेंट घ्यायला आलेला आहात. आणि मी त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वतः ती ट्रीटमेंट घेतली. जो मासा आहे तो मी पण खाल्लेला आहे, म्हणजे गिळलेला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की तो मासा जेव्हा आपल्या शरीरात जातो त्यावेळेला आपल्या ज्या श्वसन नलिकेमध्ये जी काही घाण असेल, जो कफ असेल, तो पूर्ण साफ करण्याचं काम तो मासा करत असतो. अत्यंत चांगलं पवित्र कार्य आज गुलाबराव करंजुले साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. अनेक लोक या ट्रीटमेंटमुळे बरे होणार आहेत. उलट त्यांना आपण सगळ्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजेत. आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात, त्यांच्या वतीने मी आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
यावेळी उद्योजक विश्वजित करंजुले पाटील, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांतजी कांबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत, अध्यक्षा रोजलिन फर्नांडिस, महिला मोर्चा अध्यक्षा सुजाता भोईर, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, रुपाली लठ्ठे, ज्योती डोंगरे, स्वप्नाली शिंदे, श्रद्धा गुंजाळ, रीना मोरे, जया, माजी नगरसेवक सचिन पाटील, स्वप्नील बागुल, आप्पा कुलकर्णी, अनुसूचित जाती जमाती प्रदेशचे अजित खरात, साईनाथ गुंजाळ, दिलीप कनसे, संतोष शिंदे, भाजपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
माझं नाव आदम पालकर आहे. मी राहणार कराड, जिल्हा सातारा इथून आलेलो आहे. श्री गुलाबराव पाटील अंबरनाथ यांनी सेवाभावी फिश ट्रीटमेंट हैदराबादची इथं गेले सात वर्ष यांनी इथे सेवाभावी म्हणून केलेली आहे. तर सदर आम्हाला ते कळल्यानंतर आम्ही ह्याच्या आधी कोल्हापूरला जात होतो, पण कोल्हापूरची ट्रीटमेंट बंद झाली. त्याच्यानंतर हैदराबादला जायचं ठरवलं होतं, परंतु ट्रीटमेंट ही अंबरनाथमध्ये आहे आणि ती फ्री ट्रीटमेंट आहे, सेवाभावी आहे असं कळाल्यानंतर आम्ही मी माझी फॅमिली घेऊन इकडं आलेलो आहे. तर इथं खूप छान अशी ट्रीटमेंट मिळते आणि लोकांना खूप छान प्रतिसाद आहे आणि त्यांनी पण खूप सेवाभावी छान करतायत. पाटील साहेबांनी खरोखर म्हणजे सेवाभावाचे एक पाव उचललेलं पाऊल हे खूप छान आहे आणि गेले सात वर्ष ते करतायत. तर आमच्या त्यांना शुभेच्छा की असेच त्यांनी ट्रीटमेंट चालू ठेवावी आणि गोरगरिबांची सेवा करावी आणि हा सेवा लाभ मिळाल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद दाखवतो.
माझं नाव चंद्रकांत कल्लप्पा डांबरे. मी पिंपरीहून आलेलो आहे आणि अस्थमासाठी मी सात वर्षाखाली आलो होतो. तेव्हा एकच वेळेस घेतल्यानंतर ते कमी झालं होतं. परत मी आता म्हणलं चला परत जाऊन येऊ आणि हे हैदराबाद वगैरे जाणं तर आपल्याला शक्य नाही आहे, पण इथं हे गुलाबराव पाटील यांनी हे चांगली सोय केलेली आहे, त्यांचे मी आभार मानतो.
मी धरणगाव तालुक्यातून आलो आहे. माझं नाव सदाशिव पुंडलिक सोनवणे आहे. मी गेल्या वर्षी पण इथं आलो आहे. या औषधानं बरा लाभ झालेला आहे मला. मला बालदमा होता आणि तो आहे अजून, पण गुलाबराव पाटील यांच्या प्रशासनाद्वारा जे औषध घेतो त्याचा मला थोडा आनंददायी वाटतं की आम गरिबांसाठी औषध आहे, त्यांनी उपयोग करून दिला आम्हाला हैदराबाद इथून आणून. खूप आनंददायक गोष्ट आहे गरिबांसाठी.
मेरा नाम सरिता प्रजापति है, मैं दिल्ली से आई हूँ। गुलाब गुलाबराव पाटिल जी की तरफ से कैंप लगता है हर साल और मैं चार सालों से इधर दवा ले रही हूँ और मुझे काफ़ी फ़र्क पड़ा है। और मैं चाहूँगी आप लोग भी आइए, अगर जिसको अस्थमा है उनको भी फ़र्क पड़ेगा, ज़रूर एक बार आइएगा। धन्यवाद।
नमस्कार, मैं पूनम कुमार वर्मा, ये मेरी बेटी है। इसको आज सात आठ साल से अस्थमा है, लेकिन जब से हमको पता चला कि अमरनाथ में गुलाबराव पाटिल की तरफ से ये सुविधा हमको आयुर्वेदिक मिल रही है, तब से हमारा सेकेंड डोज है। और हम राजस्थान से आए हैं, राष्ट्रपति जगदीश धनखड़ जी के गांव से, उपराष्ट्रपति उनके गांव से हम आए हैं। और हम उन्हें वहाँ पे भी काफ़ी लोगों को बोला है गुलाबराव पाटिल के बारे में कि ऐसा ऐसा वो कैंप लगाते हैं जिससे हमको बहुत फ़ायदा मिल रहा है। और हम चाहते हैं कि हम जितना से जितना हो गुलाबराव पाटिल को हेल्प करेंगे। और आगे भी हम मैंने जगदीश धनखड़ साहब को भी बताया था, उपराष्ट्रपति जी जब हमारे गांव आए थे तो मैंने उनको बताया था कि maharashtra के साहब हैं जो एम एल ए हैं, उन्होंने हमको काफ़ी हेल्प की और हमारे बच्चे को भी काफ़ी हेल्प मिला है उससे.
माझं नाव प्रवीण मोरे, मी पुण्याहून आलो आहे. मला अस्थमाचा त्रास आहे आणि ज्यावेळेस मी यूट्यूबला व्हिडिओ बघितले यांचे करून दिले करून दिले प्रतिष्ठानचे, तर मला त्याच्या आयडिया आली. मी इथं आलो आणि प माझं से सेकंड टाईम आहे ट्रीटमेंट घेण्याची. पहिले ट्रीटमेंटला चांगलाच फरक पडला, आता ही सेकंड ट्रीटमेंट आहे. त्याचे त्यांचे खूप खूप आभारी मी आणि सर्वांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा, क खूप फरक पडतो याचा.
शकुंतला इंगळे, मी मुरादनगरहून आले. दिल्लीच्या पुढं मुरादनगर आहे, तिथून आलेली, पहिलीच बार आलेली आहे. मला काफी दिवसापासून त्रास होतोय. मला दवाई घेतली पण काही लाभ झाला नाही. त्याच्यानंतर मला माहीत पडलं, इथं सांगितलं यांनी, कॅम्पवाल्यांनी, मुलींनी सांगितलं काही काही या दवा घ्या, इथं खूप फायदा होतो. हे गुलाबराव इथं आहेत, त्यांचा जन्मदिवस असतो त्याच वेळी, त्याच दिवशी जून सात तारखेला याला दवा देतात, तर याच्यामध्ये खूप लाभ होतात, म्हणून त्याच्यासाठी इथं आलो आम्ही. धन्यवाद.
हां, मी माझं नाव सतीश दत्तात्रय चव्हाण, मी नाशिकहून आलो आहे. मला मागच्या वर्षी मी अस्थमा कॅम्प अटेंड केला होता, त्यात मी मच्छी औषध घेतलं होतं, त्याचा मला सत्तर टक्के फायदा झालेला आहे आणि त्याच्यासाठी मी यावर्षी आलेलो आहे. आणि मी बऱ्याच लोकांना पण सांगितलं आहे की या कॅम्पचा तुम्ही नक्की लाभ. गुलाबराव करंजुले पाटील यांनी जे हे चालू केलेलं आहे ते अतिशय म्हणजे अभिमानास्पद आणि कौतुकास्पद आहे. त्यांनी जी काळजी घेतली नागरिकांची, त्यासाठी मी त्यांना द शतशः आभारी आहे.
मी सुनैना गावडे बोलते. मी अंबरनाथ निसर्गामध्ये राहते. गुलाबराव करंजुले साहेबांना मी आता वीस वर्षापासून ओळखते आणि त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला म्हणजे सहा सात वर्ष झाली त्यांनी हे हा कॅम्प चालवला आहे. त्याच्यामध्ये खूप फायदा होतो, स खूप लोकांना फायदा होतो. मला तर लहानपणापासूनच अस्थमा होता, पण आता सहा सात वर्षापासून मी जसं ते औषध घेतो त्यापासून मला खूप खूप फरक पडला. आणि गेल्या वर्षी माझं मी बाहेर फिरायला गेल्यामुळे माझं एक वर्ष गॅप गेलं, घ्यायला नाही मिळालं, तर माझे जवळजवळ पंचवीस तीस हजार रुपये डॉक्टरला गेले आणि मी एक वर्ष पूर्ण औषध घेते. तर आता मी वेळ माझी मुलगीची डिलिव्हरी झालेली आहे, घरात लहान बाळ आहे, तरी मी ठेवून वेळात वेळ काढून आलेली आहे. साहेबांनी मला लगेच घेतलं आतमध्ये. मला त्यांचे एवढे आशीर्वाद आणि आमचे सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या मागे असतील. ते एवढा एक एवढा उपक्रम छान करतात ना, त्याच्यामुळे सगळ्यांना फायदा होतो आणि त्यांना खूप आशीर्वाद भेटतात त्याचे.
मी इथंच आहे, संतोषी मातापाशी आहे इथंच दत्तकोटीवर. आणि मी दोन वर्ष खाते, मला थोडा फायदा झाला म्हणून दवाखान्यात केले, काय विलाज नाही झाला. इथला विलाज झाला म्हणून माझी भावजाई आहे, मी उमरग्याला गावी आहे, त्यांना मला भावजाईला आणि भाच्याला बोलवून घेतलं. मला फायदा झाला म्हणून ह्यांना पण फायदा होऊ दे म्हणून बोलवून घेतलं.
मेरा नाम सुषमा यादव.
आ, पहले बहुत सीरियस रहती थी, डॉक्टर जवाब दे देता था। और जब से गुलाबराव का कैंप मालूम पड़ा मेरे लड़के का, पाँच साल से मैं आ रही इधर। अभी मेरे को समझो बहुत फ़ायदा, बहुत मेरे को नवा नया ज़िंदगी मिला मेरा सेट के गुलाबराव ने दिया। और बहुत बहुत धन्यवाद उनके जन्मदिन पे।
माझं बेबी दत्तात्रय किरवे नाव आहे. मी पुण्यावरून आले आणि माझं वय अडुसष्ट वर्ष आहे. मला जवळजवळ पस पंचवीस वर्षापासून दम्याचा त्रास आहे. भरपूर ट्रीटमेंट घेतली, स्पेशालिस्टकडे घेतली, डॉक्टर नितीन अभ्यंकरकडे वगैरे, पण मला काही स्टिरॉइड द्यायचे, मला काही विशेष फरक पडला नाही. मग मी असंच एकदा यूट्यूबला पाहिलं की यांचं अस्थमाची ट्रीटमेंट हे अंबरनाथमध्ये देतात. याच्यापूर्वी मी रो दरवेळेस व्हिडिओ पाहायचे हैदराबादचा, पण तिकडे काही जाणं शक्य नसायचं मला. पण हे जवळ आहे, चार तासाचा प्रवास, त्यामुळं मी आज पहिलीच टाईम इकडे आलेली आहे आणि मी इथून पुढे नेहमी येईल. त्यामुळं त्यांचे गुलाबराव पाटलांचे मी खूप खूप आभार मानते.